माझ्या बाळाला काय झालंय? हं? आपकी बेटीने सुसाईड किया है म्हणाले. एवढं बाळ कसं करल?
आम्हाला ते प्रेत बी त्यांनी दाखविलं नाही ना काहीच नाही. मॅडम निघून गेल्या इथून.
काय माझ्या बाळाला काय बी परिस्थिती
हा आक्रोश आहे लातूर जिल्ह्यात आपली 13 वर्षीय लेक गमावलेल्या आईवडिलांचा. इथल्या जवाहर नवोदय विद्यालयातील सातवीत शिकणाऱ्या या विद्यार्थिनीचा मृतदेह वसतिगृहातील खोलीत आढळून आला. प्राथमिक तपासात ही आत्महत्या असल्याची नोंद पोलिसांनी केली आहे. मात्र तिच्या कुटुंबियांचा आरोप आहे की तिला स्वतःचं आयुष्य संपवण्यास प्रवृत्त करण्यात आलं. 4 जानेवारीच्या सकाळी ही घटना उघडकीस आली. त्यानंतर विद्यालय प्रशासनाकडून तिच्या पालकांना याबद्दलची माहिती देण्यात आली.
9 वाजता मॅडमचा फोन आला होता की तुम्ही अर्जंट लातूरला या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. मी त्यांना आणि फोन कट केला. मी त्यांना चार चार वेळेस फोन करून विचारलो, नेमकं काय प्रकरण आहे मला सांगा. त्यांनी मला कसलीच माहिती दिली नाही. तुम्ही आधी इथं या, नंतर आम्ही सांगतो म्हणले. इथं आल्यावर आम्ही त्या मॅडमची बोलणं केलं तर त्या मॅडमने म्हणले असं असं न असं तुमच्या येऊन आत्महत्या केलेली आहे आणि तिला PM room मध्ये इथं दवाखान्यात टाकलेलं आहे.
सुसाईड केलं म्हणते. मला काल बोलली म्हणते, जेवली म्हणते, खाल्ली पिल्ली म्हणते. मी मला रात को आप थी वहाँ? नहीं मैडम, बाहर थी हम, देर रात तक सोए. उठलो आम्ही, बोललो, आम्ही तुमचा विचार केलो ना हो, आम्ही सोडलो. डायरेक्ट डायरेक्ट आणून इथं टाकलं. माझ्या बाळाला उपचार नाही, तपासणी नाही, त्याला काय केलं नाही. डायरेक्ट इथं आणून कसं काय टाकलं मुर्दा घरमध्ये?
पीडित मुलीच्या वडिलांनी पोलिसांकडे दाखल केलेल्या तक्रारीत म्हटलंय की हॉस्टेलच्या मुलींकडून असं कळालं की 3 जानेवारीला रात्री 8 वाजता हजेरी झाल्यानंतर बाथरूममध्ये कोणीतरी लव आणि बाणाचं चिन्ह काढून त्यात मुलामुलीचं नाव लिहिलं. या कृत्याच्या संशयावरून हॉस्टेलच्या अधीक्षिका पल्लवी कणसे यांनी तिला टॉर्चर केलं आणि जातीय शिवीगाळ करत मारहाण केली. या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली असं मुलीच्या वडिलांनी फिर्यादीत म्हटलंय. तसंच वसतिगृहातील कर्मचाऱ्यांपैकी एक लता गायकवाड नेहमी पीडितेला त्रास देत होती असंही FIRमध्ये नमूद करण्यात आलंय. पीडितेच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी दोघींविरोधात भारतीय न्यायसंहितेच्या कलम 108, 115(2), 3, 5, अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 3(2 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
पोलिसांनी दोघींनाही अटक केली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात मृत्यूची प्राथमिक नोंद करण्यात आली असून शवविच्छेदन अहवाल आणि कुटुंबियांच्या जबाबानंतर पुढील कायदेशीर कारवाई केली जाईल, असं पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी म्हटलंय. या संपूर्ण प्रकरणाबाबत आम्ही दोन्ही आरोपी आणि शाळा प्रशासनाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, मात्र आरोपींच्या वतीने बोलायला कोणी उपलब्ध होऊ शकलं नाही.